सतरावा हप्ता नुकताच पाच मिनिटापूर्वी राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट. हे बघा बहिणींनो, जेव्हा पण हप्ता येतो तेव्हा तुम्हाला सर्वांना माहीत आहे एस एम एस येतो. तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर एस एम एस तुम्हाला येईल, जरी तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला एस एम एस येणार नाही. सतरावा हप्ताबद्दल आपण बात करत आहोत. सतरावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये आता अचानकपणे, हे बघा, अचानकपणे कोणत्याही क्षणी जमा होणार आहे, कोणत्याही क्षणी, कारण अपडेटच तसे आलेलं आहे. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल, त्यामुळे वेळोवेळी मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा बहिणींनो. ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी. ही अपडेट तुम्हाला अजूनपर्यंत कोणीच सांगितली नव्हती. ओके, ही अपडेट तुम्हाला कोणीच सांगितली नव्हती, ही सर्वात मोठी अपडेट आहे. तर बहिणींनो, सतरावा हप्ता येणे सुरू होणार आहे आता.